नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार चौदा जुलै. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील दोन दिवसांपासून विश्रांती दिलेल्या पावसाने आज सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पुन्हा हजेरी लावलेली असून काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात दोन एम एम एवढ्या पावसाची सरासरी नोंद झालेली आहे. पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाने चांगली हजेरी लावली असून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही चांगलीच वाढ होत आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही दोन हजार दोनशे पंच्याण्णव क्युसेक एवढी असून कालच्यापेक्षा मात्र ती पाचशे सव्वीस क्युसेकने घटलेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती ही वजा तेहतीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के असून कालच्यापेक्षा शून्य पॉईंट एकोणचाळीस टक्क्याची वाढ झालेली आहे. उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा आज सकाळी सहा वाजता पंचेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टी एम सी झालेला असून हा मृत पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी आणखी अठरा पॉईंट सतरा टी एम सी पाण्याची गरज आहे. पाठीमागील दोन तीन दिवसापासून दिलेल्या विश्रांतीनंतर पुन्हा सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.